नमस्कार. आज वैशाख शुक्ल षष्ठी शके 1938 सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. ठाणे महापालिकेच्या रस्ता रुंदीकरण कारवाई अंतर्गत कळव्यातील शिवसेना शाखा आणि आमदार जितेंद्र आव्हाडांच्या कार्यालयावरही कारवाई. ठाणे स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातून वसंत डावखरे यांचा उमेदवारी अर्ज दाखल आणि येत्या रविवारी दुपारी शून्य सावलीचा अनुभव. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाणे महापालिकेची रस्ता रुंदीकरणाची कारवाई जोरदार सुरू असून आज कळव्यातील शिवसेनेची शाखा जमीनदोस्त करण्यात आली, तर आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या कार्यालयावरही कारवाईसाठी हालचाली सुरू झाल्या आहेत. ठाणे महापालिका आयुक्त संजीव जयस्वाल यांनी मार्चपासून ठाण्यातील रस्ता रुंदीकरण मोहीम हाती घेतली आहे. या रस्ता रुंदीकरण मोहिमेअंतर्गत शहरातील पोखरण 1, 2, बाळकुम, कापूरबावडी अशा विविध ठिकाणी कारवाई करण्यात आली. मात्र गेल्या आठवड्यापासून ही कारवाई कळवा मुंब्रा परिसरात सुरू करण्यात आली होती. मुंब्र्यामधील कारवाईनंतर आता कळव्यातही कारवाई सुरू करण्यात आली असून कळव्यातील चौकात असलेल्या शिवसेनेच्या शाखेवर कारवाई करण्यात आली. ही शाखा पालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकानं जमीनदोस्त केली. रस्ता रुंदीकरणाच्या आड येणाऱ्या या सर्व बांधकामांवर कारवाई केली जात असून पालिका प्रशासनानं कोणाचाही मुलाहिजा न ठेवता सर्वांवर हातोडा चालवला आहे. गेली अनेक वर्ष वादाचा कार्यबिंदू असलेलं आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या कार्यालयावरही पालिकेची कारवाई होणार असून दुपारच्या सुमारास या कार्यालयातील सामान सुमानाची हलवाहलव केली जात होती. नियोजित कळवा पुलाच्या आड ही जागा येत असल्यामुळं या कार्यालयावरही कारवाई केली जाईल असं यावेळी सांगण्यात आलं.
ठाण्यावर पालिकेची सत्ता असतानाही शिवसेनेच्या शाखेवर झालेली कारवाई विशेष महत्त्वाची आहे. त्याचप्रमाणे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या कार्यालयावरही होणाऱ्या या कारवाईमुळेही सध्या या कारवाईचं जोरदार स्वागत केलं जातंय. महापालिकेचे तत्कालीन पालिका आयुक्त टी चंद्रशेखर यांनी शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर रस्ता रुंदीकरणाची कारवाई केली होती, मात्र त्यावेळी त्यांना मोठा विरोधही सहन करावा लागला होता. पण पालिका आयुक्त संजीव जयस्वाल यांची कारवाई मात्र कोणताही विरोध अथवा अडथळ्याविना सुरू आहे. विधान परिषदेचे उपसभापती वसंत डावखरे यांनी ठाणे स्थानिक स्वराज्य संस्थेतून उमेदवारी अर्ज दाखल केलाय. वसंत डावखरे जवळपास गेली 20 वर्ष या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहेत. या मतदारसंघात काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचं बळ असो अथवा नसो, डावखरेंनी आतापर्यंत आपले डाव खरे केले आहेत. या निवडणुकीच्या वेळी या मतदारसंघात शिवसेना भारतीय जनता पक्ष युतीकडे जवळपास 350च्या आसपास मतं आहेत, तर आघाडीकडे मात्र 280च्या आसपास मतं असल्याचं सांगितलं जातं. तरीही डावखरे यांनी आपले डाव खरे करण्यासाठी प्रयत्न चालवले आहेत. आज उमेदवारी अर्ज दाखल करताना राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे, आमदार जितेंद्र आव्हाड तसंच इतर अनेक मान्यवर उपस्थित होते. या मतदारसंघात काँग्रेसनं डावखरे यांना आपला पाठिंबा यापूर्वीच जाहीर केलाय. आता या निवडणुकीत शिवसेना कोणाला उमेदवारी देते याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. दिवस फिरले की माणसाची सावलीही त्याला साथ देत नाही असं म्हणतात, पण या आठवड्यात अशी घटना घडणार असून ही घटना एक खगोलीय घटना आहे. सूर्याची क्रांती ज्यावेळी आपण राहतो त्या ठिकाणच्या अक्षांश एवढी होती, त्या ठिकाणी दुपारी सूर्य बरोबर डोक्यावर आल्यावर आपली सावली अदृश्य होते. ही गोष्ट उत्तर 23.5 अक्षांशांच्या पलीकडच्या प्रदेशात आणि दक्षिण 23.5 अक्षांशाच्या पलीकडच्या प्रदेशात घडत नाही. ठाणे मुंबईमध्ये मात्र येत्या रविवारी दुपारी 12:35 असा अनुभव घेता येणार असल्याची माहिती खगोल अभ्यासक दाकरू सोमण यांनी दिली. पुन्हा 15 नोव्हेंबरला हाच अनुभव घेता येणार आहे. वर्षातून 2 वेळा अशी घटना घडते. कल्याणमध्ये 16 मेला असा अनुभव घेता येणार आहे. सूर्य क्रांती आणि आपल्या गावाचा अक्षांश पाहून आपल्याला शून्य सावलीचा दिवस काढता येतो असं दाकरू सोमण यांनी सांगितलं. राज्य शासनानं वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मोठ्या प्रमाणावर बदल्या केल्या असून यामध्ये ठाणे ग्रामीण पोलीस अधीक्षक राजेश प्रधान यांचीही बदली झाली आहे. शासनानं काल जवळपास 70 वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्या. यामध्ये ठाणे ग्रामीण पोलीस अधीक्षकपदी महेश पाटील यांची नियुक्ती झाली आहे. ठाणे शहर पोलिसांमधील काही उपायुक्तांच्याही बदल्या झाल्या आहेत, तर काही पोलीस उपायुक्तांच्या ठाण्यात नियुक्त्या झाल्या आहेत.
अभिषेक त्रिमुखे यांची परिमंडळ 1 चे उपायुक्त म्हणून, मनोज पाटील यांची परिमंडळ 5 चे उपायुक्त म्हणून, संजय शिंदे यांची परिमंडळ 3 चे उपायुक्त म्हणून, तर संदीप भाजी भाकरे यांची आर्थिक गुन्हे शाखेच्या उपायुक्तपदी नियुक्ती झाली आहे. BS स्वामी आणि संदीप पवळे यांचीही ठाणे पोलीस आयुक्तालयात बदली झाली आहे.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
Doctor आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात IVF आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. 65 वर्षांची निरंतर सेवा.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपल्या गर्भवती पत्नीची हत्या करण्याप्रकरणी मुंब्र्यातील एका युवकाला ठाणे न्यायालयानं जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. मुंब्र्यात राहणारा अब्दुल रहमान हा दुबईमध्ये नोकरी करत होता. त्याची आई ही दुबईमध्येच त्याच्याबरोबर राहत होती. 2011 मध्ये तो दुबईहून परत आल्यावर त्याचं आणि पत्नीचं भांडण झालं. त्याच्या पत्नीनं आपल्या पतीकडून छळ होत असल्याची तक्रार नोंदवण्याचाही प्रयत्न केला होता. पत्नीच्या चारित्र्याबद्दल संशय असल्यामुळं या दोघांची नेहमी भांडणं होत असत. अब्दुल विरोधात तक्रार नोंदवून घरी आल्यानंतर परत बाहेर पडत असताना रिक्षा पकडणाऱ्या आपल्या पत्नीवर अब्दुलनं अचानक हल्ला करून तिच्यावर अनेक वार केले. यामध्ये तिचा मृत्यू झाला. या प्रकरणी पोलिसांनी अब्दुलची बहीण रशिदा खान आणि तिचा पती युनुस खानलाही आरोपी केलं होतं. मात्र पुरेशा पुराव्याअभावी न्यायालयानं या दोघांची मुक्तता केली. रमेश सुर्वे यांनी या प्रकरणी सरकारची बाजू मांडली. 3 प्रत्यक्षदर्शी साक्षीदारांच्या साक्षीवर न्यायालयानं अब्दुल रहमानला दोषी ठरवत जन्मठेपेची शिक्षा ठोठावली. प्राथमिक पूर्वानुमानानुसार राज्यात सरासरीपेक्षा 27% जास्त पाऊस अपेक्षित आहे. कोकण विभागात सरासरीपेक्षा 27.5% जादा पाऊस पडण्याची शक्यता असून जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्यात पावसाचा जोर राहील असं प्रादेशिक हवामान खात्याचे उपसंचालक कृष्णानंद होसाळीकर यांनी सांगितलं. जिल्हाधिकारी डॉक्टर महेंद्र कल्याणकर यांच्या अध्यक्षतेखाली मान्सून पूर्व तयारीची आढावा बैठक घेण्यात आली. त्यात ही माहिती त्यांनी दिली.
जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व पालिका, नगरपरिषदा तसंच विभागांना यावेळच्या पावसाचं भाकीत पाहता आपत्तीच्या दृष्टीनं चांगलं नियोजन करण्याचे निर्देशही दिले. शाळा महाविद्यालयातील NSS आणि NCCच्या विद्यार्थ्यांचा देखील आपत्ती निवारणात कसा सहभाग वाढेल हे पाहण्याच्या सूचनाही केल्या. ठाणे शहर आणि जिल्ह्यात अतिवृष्टीनं यापूर्वी देखील पूरसदृश परिस्थिती निर्माण झाल्याच्या घटना घडल्या आहेत. तसंच काही इमारती ढासळून जीवितहानी झाली आहे. यासाठी कोणत्याही परिस्थितीत 20 ते 25 मे पर्यंत सर्व पालिका आणि नगर परिषदांनी आपल्या भागातील जीर्ण मोडकळीस आलेल्या धोकादायक इमारतींचं सर्वेक्षण पूर्ण करावं तसंच नोटिसा द्याव्यात असे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले. भातसा परिसरात वायरलेस यंत्रणा नसल्यानं मोबाईलच्या रेंजवर अवलंबून राहावं लागतं आणि पाणीसाठ्याची माहिती देण्यासाठी शहापूरला जावं लागतं असं यावेळी जलसंपदा विभागातर्फे सांगण्यात आलं. यावर जिल्हाधिकाऱ्यांनी भातसा परिसरात तात्पुरत्या स्वरूपात अशी यंत्रणा बसवण्याच्या सूचना संबंधितांना दिल्या. जिल्ह्यात पावसाळ्याच्या दरम्यान येणाऱ्या आपत्तीत सर्व पालिकांच्या नियंत्रण कक्षांनी जिल्हाधिकारी कार्यालयातील नियंत्रण कक्षाशी योग्य समन्वय ठेवावा तसंच कोणत्याही परिस्थितीत सोशल मीडियाच्या माध्यमातून आपत्तीशी संबंधित अतिरंजित आणि चुकीच्या बातम्या जाणार नाहीत याकडे लक्ष ठेवावं असं सांगितलं. सध्या जिल्ह्यात 10 रबर आणि 32 फायबर अशा 45 बोटी असून 600 लाईफ जॅकेट्स आहेत अशी माहिती निवासी उपजिल्हाधिकारी वंदना सूर्यवंशी यांनी दिली. रेल्वे मार्गानजीकच्या नाल्यांची सफाई महानगरपालिकेनं लवकर पूर्ण करावी तसंच मार्गात येणाऱ्या झाडांच्या फांद्या पाऊस सुरू होण्याच्या आत कापाव्यात असं रेल्वेतर्फे सांगण्यात आलं. बैठकीस जिल्ह्यातील नगरपालिकांचे उपायुक्त, नगरपालिकांचे प्रतिनिधी, प्रांत अधिकारी, तहसीलदार, एअरफोर्स, पोलीस आदींचे प्रतिनिधी उपस्थित होते. आवक घटल्यानं भाज्यांचे दर गगनाला भिडले आहेत. त्यातच अवकाळी पावसाचा फटका भाज्यांना बसलाय. पुणे तसंच नाशिक जिल्ह्यातील पावसाचा फटका भेंडी, सिमला मिरची, गवार, वांगी, फ्लॉवर अशा भाज्यांना बसला आहे. या भाज्यांचे भाव सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर गेले आहेत. भाज्यांचा दर्जा उच्च प्रतीचा नसल्यानं खरेदीचं प्रमाण कमी झालंय. गारांच्या पावसामुळे फरसबी, गाजर, दुधी भोपळा, सिमला मिरची यासारख्या भाज्यांचं नुकसान झालंय. कमी आवक आणि सुमार दर्जा यामुळे भाज्यांचे दर वाढले आहेत.